रसिक श्रोते हो नमस्कार. अस्पृश्यतेच्या अंधाराकडून विकासाच्या, स्वातंत्र्याच्या, हक्काच्या, समतेच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा महासूर्य म्हणजे आंबेडकर. विषमतेच्या वाळवंटामध्ये अडकलेल्या सर्व व्यक्तींना विकासाच्या मार्गाकडे घेऊन जाणारा व्यक्ती म्हणजे आंबेडकर. पंख नसलेल्या पाखरांच्या पंखामध्ये बळ देणारा म्हणजे आंबेडकर. गळ्यातलं मडकं आणि पाठीवरचं झाडू बाजूला काढून टाकणारा म्हणजे आंबेडकर. समता पेरण्यासाठी बंधुता रुजवणारा आणि त्याही सोबत सर्वसामान्याच्या हक्कासाठी व्यवस्थेच्या विरुद्ध आवाज उचलणारा व्यक्ती म्हणजे आंबेडकर. ब्रिटिशांच्या सभेवरती गरजणारा म्हणजे आंबेडकर. इतकंच नाही तर गेली 75 वर्ष स्वातंत्र्याला उलटून गेल्यानंतरही संविधानाच्या प्रत्येक शब्दाशब्दातून एका व्यक्तीचं नामस्मरण व्हायला लागतं, तो व्यक्ती म्हणजे आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव नसून, हे व्यक्ती नसून हे एक महान विचार आहे, ज्यांनी जेव्हा न्यायावरती अन्याय घाव करत असतो, विषमतेचा वणवा पेटला जातो. आणि याही पुढे जर सांगायचं झालं तर स्वातंत्र्याचा हक्काचा जेव्हा गळ्याला फास बसला जातो ना, तेव्हा रंजलेल्या गांजलेल्या पीडित वंचित बहुजन घटकाच्या मनातील असलेला विचार आणि मनातील असलेला व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगदी याच महामानवाची गौरवगाथा शब्दाच्या रूपात या रंगकर्मी साहित्य कला क्रीडा अंतर्गत प्रतिष्ठानाअंतर्गत होणाऱ्या या राज्यस्तरीय भव्य वक्तृत्व स्पर्धेमध्ये नमस्कार, मी स्पर्धक अरब बुशरा विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सध्या स्थितीला पाहिलं तर चोहीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एखाद्या मर्यादित समाजापर्यंतच कुठेतरी मर्यादित ठेवलेलं दिसायला लागतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरंच एका मर्यादित समाजापर्यंतच कामं केलेली आहेत का? तेव्हा वामनदादा कर्डक यांची काही ओळी आठवायला लागतात. भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असती, तलवारीत तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीम करणीत भीम तुझ्या मताची जर पाच लोक असते. म्हणजे अगदी या ओळीप्रमाणे सध्या स्थितीला सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठेतरी एखाद्या समाजापर्यंतच मर्यादित ठेवताना दिसायला लागतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एखाद्या मर्यादित समाजापर्यंतच कामं केली नाहीत, तर त्यांनी सर्वसामान्याच्या हक्कासाठी, सर्वसामान्याच्या मूलभूत अधिकारासाठी, स्वातंत्र्यासाठी कामं केली दिसायला लागतात. म्हणजे रंजलेल्या गंजलेल्या पीडित वंचित बहुजन घटकांसोबत सर्वसामान्याच्या अधिकारासाठी त्यांनी आवाज उचलून त्यांच्यासाठी कामं केलेली दिसायला लागतात. ज्या काळी एखाद्या समाजातील व्यक्तींच्या सावलीला, एखाद्या समाजाच्या व्यक्तीच्या स्पर्शालाही अशुद्ध मानलं जात होतं, अगदी त्या काळामध्ये एका महासूर्याचा जन्म झाला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी एखाद्या समाजाला त्या समाजाचा हक्क आणि ह्या समाजाचा घटक म्हणून अधिकार मिळवून देण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलेलं दिसायला लागतं. आणि म्हणूनच मला वाटतं समाजाच्या दुःखाशी नातं सांगणाऱ्यांना शतकांची कुंपण अडवत नाही, ते शब्द कुरवाळत नाही आणि खाजगी व्यथाही गोजारत नाही. समाजात दुःख भरल्या रात्री आणि अंधारलेली मन उजळून लख करतात असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी सर्वसामान्याच्या हक्कासाठी आपली आवाज उचलून आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलेलं दिसायला लागतं. मग याही पुढे जर सांगायचं झालं तर सध्या स्थितीला पाहिलं तर चोहीकडे कुटुंबामध्ये कुटुंबियामध्येच एकोपा दिसायला लागत नाही, तर इतक्या मोठ्या भारतासारख्या देशामध्ये कित्येक प्रकारचे राज्य, कित्येक प्रकारचे वेगवेगळ्या भाषेचे लोक असतानाही वेगवेगळ्या वर्णाचे, जात, धर्म, भेदभाव असे वेगवेगळे लोक असतानाही त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण हे संविधानाच्या मार्फत करणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या विचारांना शब्दाच्या रूपात मांडून सर्वसामान्याच्या हक्काला हे संविधानाच्या मार्फत मिळवून दिलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे हे मूलमंत्र देणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण हेच खरे धन आहे हे समजून देण्याचा मोलाचा वाटा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं दिसायला लागतं. सध्या स्थितीला पाहिलं तर आपल्या भारत देशाला महासत्ताच्या वाटचालीकडे जात असताना पाहत असताना आपल्याला पाहायला मिळतं की तरुण हे एक महासत्तामधील एक मोलाचा वाटाचा एक टप्पा आहे. अगदी याच तरुणासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तरतुदी हे संविधानाच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आखलेले दिसायला लागतात. आणि खऱ्या अर्थानं या जगाचा पोशिंदा हे एक शेतकरी आहे हे समजलं जातं. तर अगदी या शेतकऱ्याचे जगणे समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तरतुदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फत केलेले दिसायला लागतात. म्हणजेच इतकंच नाही तर सर्वसामान्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामं केलेली दिसायला लागतात. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका मर्यादित समाजापर्यंतच नाही तर त्यांनी सर्वसामान्यापर्यंत कामं केलेली आहेत. आणि म्हणूनच मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्याचे महामानव आहेत. सध्या स्थितीला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता मिटवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलेलं दिसायला लागतं. अगदी याच महामानवासाठी शेवटी जाताना इतकंच म्हणावंसं वाटतं, सन्मान करतो आम्ही बाबासाहेबांचा, सन्मान करतो आम्ही बाबासाहेबांचा, ज्यांच्या नेतृत्वामुळे समाजातून अस्पृश्यता नष्ट झाली. हे दाखला आहे त्यांच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे त्यांच्या कर्तृत्वाचा. मनपूर्वक धन्यवाद.